मित्रांनो, ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक राशीचा स्वभाव वेगळा असतो आणि याच कारणामुळे प्रत्येक व्यक्तीचे नशीब देखील वेगळे असते. ज्योतिषशास्त्रात एकूण बारा राशींचे वर्णन केले आहे. सिंह ही राशी पाचवी राशी आहे. सिंह राशीच्या लोकांमध्ये अनेक शक्ती असतात, परंतु त्यांच्यात काही कमकुवतपणा देखील असतो. त्याचा स्वामी सूर्यच आहे, म्हणूनच सिंह राशीला सर्वात शक्तिशाली राशीपैकी एक मानले जाते. सिंह राशीचे लोक मुख्यतः सूर्याच्या प्रभावाखाली आढळतात. या राशीचे लोक निडर, धैर्यवान आणि दृढ निश्चयी असतात. सूर्याच्या प्रभावामुळे या राशीच्या लोकांचे काही गुण त्यांना जमिनीपासून सिंहासनापर्यंत घेऊन जातात आणि काही कमकुवतपणा त्यांना जीवनात संघर्षाला सामोरे जावे लागते. पण तुम्हाला माहीत आहे का, सिंह राशीचे लोक कोणत्या क्षेत्रात सर्वाधिक यशस्वी होऊ शकतात? त्यांच्यासाठी कोणता रत्न, रंग आणि उपाय सर्वात शुभ आहे? मी राशीचक्राबद्दल अशी काही माहिती देणार आहे जी जाणून घेतल्यास सिंह राशीच्या लोकांना त्यांच्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील. पण थांबा, काही रहस्य आहेत जी व्हिडिओच्या शेवटीच उघड होतील, म्हणून हा व्हिडिओ अगदी काळजीपूर्वक पहा, कारण हे तुमच्या राशीचे सर्वात अचूक आणि सखोल विश्लेषण आहे. पण त्याआधी मित्रांनो, जर तुम्हालाही सूर्यदेवाची कृपा सदैव तुमच्या पाठीशी राहावी असे वाटत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा. कृपया कमेंट बॉक्समध्ये तुमच्या रक्षक सूर्यदेवासाठी जय सूर्यदेव, ओम सूर्याय नमः असे लिहा. आता महत्त्वाच्या प्रश्नांवर बोलूया. सिंह राशीचे कुलदेवता कोण आहे? एक, सिंह राशीची कुलदैवत दुर्गा माता मानली जाते. ही राशी अग्नितत्वाशी संबंधित आहे आणि तिची कुलदेवता दुर्गा मातेच्या रूपात मानली जाते, जसे की माता चामुंडा आणि माता काली. या लोकांनी माता दुर्गाची पूजा करावी, दुर्गा चालिसाचे पाठ करावे. कमेंटमध्ये जय माता चामुंडा आणि जय माता काली असे लिहावे. दोन, सिंह राशीच्या समस्या कधी संपतील? सिंह राशीच्या लोकांना दोन हजार पंचवीस मध्ये त्यांच्या आयुष्यात बदल जाणवतील. विशेषतः एप्रिल ते ऑक्टोबर दरम्यानचा काळ सकारात्मक परिणाम देईल. सुरुवातीला शनीचा प्रभाव असेल, पण त्यांनी धीर धरून मेहनत सुरू ठेवली पाहिजे. गुरु आणि शनीच्या प्रभावामुळे यावर्षी त्यांच्या जीवनात स्थिरता येईल. तीन, या राशीच्या जोडीदाराचे नाव किंवा राशी काय आहे? मेष, धनु आणि तूळ हे राशीचे लोक सिंह राशीसाठी चांगले जीवनसाथी मानले जातात. सिंह राशीचा या राशीच्या लोकांशी सखोल संबंध असतो. या राशीचे लोक त्यांची आत्मविश्वास आणि नेतृत्व क्षमता समजतात आणि त्याला पाठिंबा देतात. चार, सिंह राशीच्या लोकांनी सोन्याचे दागिने जसे की सोन्याची अंगठी किंवा चेन घालावी का?
तर ते घालू शकतात. याशिवाय पिवळे कापड, पिवळे पुखराज आणि तांब्याचे दागिने घालणे शुभ मानले जाते. हे कपडे आणि दागिने त्यांच्या व्यक्तिमत्वाची प्रशंसा करतात आणि भाग्यवान ऊर्जा देतात. पाच. सिंह राशीच्या लोकांनी कोणते ब्रेसलेट घालावे? सिंह राशीच्या लोकांनी तांब्याची किंवा सोन्याचे कडे घालावे. या ब्रेसलेटमुळे त्यांचा आत्मविश्वास आणि निर्णय घेण्याची क्षमता वाढते. तांब्याचे कडे शुद्ध स्वरूपात असेल आणि उजव्या हातात घातले असेल तर ते मानसिक शांती आणि आरोग्यासाठीही लाभदायक असते. सहा. सिंह राशीच्या लोकांनी कोणत्या रंगाचे वाहन खरेदी करावे? सिंह राशीसाठी पांढरे, सोनेरी आणि केशरी रंगाचे वाहन शुभ मानले जाते. या रंगाची वाहने खरेदी केल्याने नशीब चमकते आणि प्रवासादरम्यान सुरक्षितताही राखली जाते. सात. सिंह राशीच्या लोकांनी कोणते प्राणी पाळावेत? सिंह राशीच्या लोकांनी निष्ठावान आणि उत्साही प्राणी पाळावेत. कुत्रा पाळणे सर्वोत्तम मानले जाते. याशिवाय घोडा पाळणे देखील त्यांच्यासाठी शुभ आहे, कारण घोडा शक्ती आणि स्वातंत्र्याचे प्रतीक आहे. तसेच मांजर देखील तुमच्यासाठी शुभ आहे. आठ. सिंह राशीचे भाग्यशाली रत्न कोणते? सिंह राशीसाठी रुबी हे रत्न सर्वात भाग्यवान रत्न मानले जाते. हे धारण केल्याने आर्थिक प्रगती होते आणि ज्ञानात वाढ होते. याशिवाय सिंह राशीचे लोक पुखराज देखील घालू शकतात. गुरुग्रहाशी संबंधित मानले जाते. ते गुरुवारी सकाळी सूर्योदयाच्या वेळी सोन्याच्या अंगठीत धारण करावे. नऊ. सिंह राशीच्या लोकांनी कोणते सोने घालावे? सिंह राशीच्या लोकांनी सोन्याचे चेन, ब्रेसलेट किंवा अंगठी घालावी. सिंह राशीचा स्वामी सूर्य आहे आणि सूर्यदेवाचे सोन्याचा ग्रह बृहस्पती ग्रहाशी मैत्रीपूर्ण संबंध आहे. सोन्यामुळे त्यांचे व्यक्तिमत्व वाढते. हे सूर्याचे प्रतीक आहे. सोने धारण केल्याने त्यांचे सौभाग्य वाढते. दहा. सिंह राशीचे लोक चांदीच्या साखळ्या, चेन घालू शकतात का? सिंह राशीच्या लोकांनी चांदीचे कडे, ब्रेसलेट घालू नयेत. त्यांच्यासाठी हे अशुभ आहे असे मानले जाते, कारण सिंह राशीचा स्वामी सूर्य आहे, जो एक गरम ग्रह आहे, तर चांदी चंद्र शीत धातूशी संबंधित आहे. म्हणूनच सूर्य आणि चांदी जुळत नाही. अकरा. सिंह राशीच्या लोकांनी कोणते दान करावे? सिंह राशीच्या लोकांनी चांगले गहू, तांबे, सोने आणि पिवळे वस्त्र दान करावे. या गोष्टी त्यांचा अधिपती सूर्यग्रह मजबूत करतात. रविवारी गरिबांना अन्नदान करून किंवा सूर्यदेवाला जल अर्पण केल्याने त्यांचे नशीब उजळते. पैशाशी संबंधित समस्यांना तोंड देण्यासाठी काळ्या कुत्र्याला तेलाने मळलेली भाकरी खायला द्यावी.
बारा. सिंह राशीच्या लोकांनी कोणते दान करू नये? सिंह राशीच्या लोकांनी काळे कपडे, लोखंडी वस्तू, चामड्याच्या वस्तू दान करू नयेत. तसेच दूध, तांदूळ, चांदी, मोती आणि इतर जलचर वस्तू दान करू नयेत. याशिवाय मसूर, मिठाई किंवा कोणत्याही गोड पदार्थांचे दान करू नये. या गोष्टी तुमच्या शनीवर परिणाम करू शकतात. तेरा. सिंह राशीच्या लोकांनी कोणती माळा जपमाळ घालायची आहे? आशीर्वाद मिळवण्यासाठी रुद्राक्ष जपमाळ किंवा चंदनाची जपमाळ धारण करावी. रुद्राक्ष जपमाळ त्यांच्या ऊर्जेला संतुलित करते आणि आत्मविश्वास वाढवते. रविवारी ते परिधान करून त्याची नित्य पूजा करणे शुभ असते. चौदा. सिंह राशीच्या लोकांनी कोणता व्रत पाळावा? सिंह राशीच्या लोकांनी रविवारी व्रत पाळावे. तुमच्या कुंडलीत सूर्यासोबत शनी किंवा राहू असला तरीही रविवारी व्रत ठेवावे. हे व्रत सूर्यदेवाला समर्पित आहे. व्रत करताना सूर्यदेवाचा ओम सूर्याय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. हे व्रत जीवनात यश मिळवण्यासाठी उपयुक्त आहे. पंधरा. सिंह राशीच्या लोकांनी कोणता रुद्राक्ष धारण करावा? सिंह राशीसाठी तीन मुखी रुद्राक्ष सर्वात योग्य आहे. हा रुद्राक्ष आत्मविश्वास आणि मानसिक शांती प्रदान करतो. रविवारी सकाळी आंघोळ केल्यावर ते धारण केल्याने सिंह राशीच्या लोकांची निर्णय क्षमता मजबूत होते आणि त्यांच्या नेतृत्व गुणात वाढ होते. सोळा. सिंह राशीचा भाग्यवान रंग कोणता आहे? सिंह राशीच्या लोकांचे भाग्यशाली रंग लाल, केशरी आणि सोनेरी आहेत. लाल रंग त्यांचे धैर्य आणि आत्मविश्वास वाढवतो. केशरी रंग जीवनात सकारात्मक ऊर्जेचा संचार करतो. सोनेरी रंग संपत्ती आणि यश आकर्षित करतो. या रंगाचे कपडे परिधान केल्यास यश मिळण्याची शक्यता वाढते. सतरा. सिंह राशीच्या लोकांनी हातात काय घालावे? सिंह राशीच्या लोकांनी हातात सोन्याची बांगडी किंवा तांब्याची बांगडी घालावी. सोन्याचे ब्रेसलेट त्यांचा शासक ग्रह सूर्याची ऊर्जा वाढवते, ज्यामुळे आत्मविश्वास आणि मानसिक स्थिरता मिळते. तांब्याचे ब्रेसलेट कडे शरीरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढवते. रविवारी विधीपूर्वक पूजा केल्यावर ते घालणे शुभ आहे. अठरा. सिंह राशीच्या लोकांसाठी भाग्यवान संख्या किती आहे? सिंह राशीच्या लोकांसाठी तेरा आणि नऊ हे भाग्यवान अंक आहेत. या संख्येवर सूर्याचे राज्य आहे. हे स्वावलंबन आणि नेतृत्वाचे प्रतीक आहे. तसेच या संख्या सिंह राशीच्या लोकांचे महत्त्व दर्शवतात. या अंकाशी संबंधित तारखांवरच नवीन कार्य सुरू करणे आणि निर्णय घेणे शुभ आहे. एकोणवीस. सिंह राशीच्या लोकांनी कोणता टिळक लावावा?
सिंह राशीच्या लोकांनी कुंकू, चंदन किंवा हळदीचा टिळक लावावा. कुंकू टिळकाने आत्मविश्वास आणि ऊर्जा वाढते. चंदन टिळक मानसिक शांती आणि सौम्यता आणतात. हळदीच्या तिलकामुळे आरोग्य सुधारते. रविवारी सूर्यदेवाची पूजा केल्यानंतर तिलक लावणे विशेष शुभ असते. वीस. सिंह राशीचे रक्षण करणारा देव कोण आहे? सिंह राशीच्या लोकांचे रक्षण करणारा देवता म्हणजे सूर्यदेव आणि भगवान विष्णू. सिंह राशीचा स्वामी सूर्यदेवाला प्रसन्न केल्याने त्यांचे भाग्य मजबूत होते. भगवान विष्णू त्यांना धैर्य, स्थिरता आणि समृद्धी प्रदान करतात. सूर्याला जल अर्पण करून विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करा. आठवड्यातून एकदा तरी त्यांची पूजा करावी. एकवीस. सिंह राशीच्या लोकांनी कसे कपडे घालावे? सिंह राशीच्या लोकांनी असे कपडे घालावेत जे त्यांचे व्यक्तिमत्व आणि आत्मविश्वास वाढवतात. लाल, नारंगी आणि सोनेरी अशा उबदार रंगाचे कपडे घालणे त्यांच्यासाठी शुभ असते. पारंपरिक प्रसंगी सोनेरी किनारी असलेल्या साड्या किंवा कुर्ते त्यांच्यासाठी शुभ मानले जातात. बावीस. सिंह राशीच्या लोकांसाठी कोणता व्यवसाय चांगला आहे? सिंह राशीच्या लोकांमध्ये नेतृत्व क्षमता असते, त्यामुळे त्यांच्यासाठी व्यवस्थापन, प्रशासन आणि राजकारणाशी संबंधित कामे उपयुक्त असतात. रिअल इस्टेट, सोने, चांदी किंवा चैनीच्या वस्तूंचा व्यवसाय त्यांच्यासाठी फायदेशीर आहे. तरच त्यांचा व्यवसाय चांगला चालतो, जेव्हा ते पूर्ण उत्साहाने आणि आत्मविश्वासाने काम करतात. तेवीस. दोन हजार पंचवीस मध्ये सिंह राशीचे लोक श्रीमंत होऊ शकतात का? दोन हजार पंचवीस हा सिंह राशीच्या लोकांसाठी पैशाशी संबंधित बाबींमध्ये प्रगतीचा काळ असू शकतो. जर तुम्ही कठोर परिश्रम कराल आणि योग्य धोरण स्वीकाराल. तुम्ही शनीच्या प्रभावाखाली असा, त्यामुळे लढत राहा. नवीन गुंतवणूक आणि व्यावसायिक योजनांमध्ये यश मिळवण्याची चिन्हे आहेत. तुम्ही योग्य दिशेने प्रयत्न केल्यास दोन हजार पंचवीस मध्ये तुम्ही श्रीमंत होण्याच्या दिशेने पावले टाकू शकता. चोवीस. सिंह राशीच्या महिला कशा असतात? सिंह राशीतील महिला स्वतः ती आत्मविश्वास, मजबूत, दृढनिश्चयी आणि आकर्षक व्यक्तिमत्व आहे. त्यांची सर्जनशीलता आणि बुद्धिमत्ता त्यांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळवून देते. ते निर्भय आणि धैर्यवान आहेत, परंतु कधीकधी अभिमान त्यांची कमजोरी बनू शकते. ती तिच्या सौंदर्याने आणि आत्मविश्वासाने लोकांना प्रभावित करते. पंचवीस. सिंह राशीच्या महिलांना किती मुले आहेत? सिंह राशीच्या स्त्रियांसाठी दोन ते तीन अपत्य असणे सामान्य मानले जाते. ते त्यांच्या मुलांबद्दल खूप प्रेमळ आणि संरक्षणात्मक आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार त्यांची मुले जीवनात सर्वोत्तम व्हावीत अशी त्यांची इच्छा असते. सव्वीस. सिंहाची ताकद काय आहे? सिंह राशीची सर्वात मोठी ताकद म्हणजे त्यांचा आत्मविश्वास, धैर्य आणि नेतृत्व क्षमता. कोणत्याही कठीण परिस्थितीत ते खंबीरपणे उभे असतात. प्रेरणा देण्याची त्यांची क्षमता इतरांना चांगली कामगिरी करण्यास प्रेरित करते.
मोठे ध्येय साध्य करण्याचे धाडस त्यांच्यात आहे. सत्तावीस. या राशीच्या लोकांचे मन कसे असते? सिंह राशीचे लोक तर्कशुद्ध, सर्जनशील आणि तीक्ष्ण मनाचे असतात. ते कोणत्याही समस्येवर लवकर आणि प्रभावीपणे उपाय शोधतात. ते मोठे विचार करतात आणि नेहमीच उच्च ध्येय ठेवतात. तथापि कधी कधी ते त्यांच्या विचारांबद्दल वास्तववादी बनतात. अठ्ठावीस. सिंह राशीचा आजार काय आहे? सिंह राशीच्या लोकांनी हृदयाशी संबंधित समस्यांकडे लक्ष द्यावे, कारण त्यांचा स्वामी सूर्य हृदयाचे प्रतिनिधित्व करतो. त्यांनी उच्च रक्तदाब आणि तणाव टाळावा. काही वेळा पाठ आणि मणक्याचे दुखणे ही समस्या असू शकते. अनियमित दैनंदिन दिनचर्या आणि अस्वस्थ खाण्याच्या सवयींमुळे त्यांना पोटाशी संबंधित आजार होऊ शकतात. एकोणतीस. सिंहाचे मित्र आणि शत्रू कोण आहेत? सिंह राशीच्या लोकांसाठी मेष, धनु आणि तूळ राशीला अनुकूल राशी मानली जाते. मेष आणि धनु त्यांना त्यांचा आत्मविश्वास आणि ऊर्जा वाढवतात. तूळ संतुलन आणि सौम्यता मिळते आणि दुसरीकडे वृश्चिक आणि मकर हे त्यांचे शत्रू चिन्ह मानले जातात. वृश्चिकांचा रहस्यमय स्वभाव मकर राशीच्या व्यवहारिकतेशी जुळत नाही. योग्य मित्रांसह ते जीवनात खूप प्रगती करतात. तीस. सिंह राशीच्या लोकांची कमजोरी काय आहे? सिंह राशीची कमकुवतपणा ही त्यांची अहंकार आणि अधिकार दाखवण्याची प्रवृत्ती आहे. कधीकधी ते त्यांचे स्वतःचे मत बरोबर मानतात, ज्यामुळे नातेसंबंध बिघडू शकतात. त्यांची अति महत्वाकांक्षा त्यांना तणावात टाकू शकते. ते टीका सहन करू शकत नाहीत आणि सहजपणे रागवतात. एकतीस. सिंह राशीच्या लोकांनी काय खावे? सिंह राशीच्या लोकांनी पौष्टिक आणि संतुलित आहार घ्यावा. यामध्ये हृदयाच्या आरोग्यासाठी ताजी फळे, हिरव्या भाज्या, सुकामेवा खाणे आवश्यक आहे. संत्रा आणि डाळिंब यांसारखी लाल रंगाची फळे शुभ मानली जातात. दिवसभरात पुरेसे पाणी पिऊन आणि हलका आहार घेतल्याने त्यांचे आरोग्य चांगले राहते. बत्तीस. सिंह राशीवर विश्वास ठेवता येईल का? हा खूपच महत्त्वाचा प्रश्न आहे. सिंह राशीचे लोक स्वभावाने प्रामाणिक आणि विश्वासार्ह असतात. ते आपले वचन पाळण्यास सक्षम आहेत. तथापि कधीकधी ते त्यांचे ध्येय साध्य करण्यासाठी थोडेसे स्वार्थी असू शकतात. जर ते योग्य वागले तर त्यांच्यावर पूर्णपणे विश्वास ठेवला जाऊ शकतो. मित्रांनो, तुमच्यासोबत असे कधी झाले आहे का? स्वतःच्या स्वार्थासाठी इतरांचा वापर कोणी केला आहे का? कमेंटमध्ये सांगा. तेहतीस. सिंह राशीच्या लोकांसाठी आठवड्यातील कोणता दिवस अधिक शुभ आहे? सिंह राशीसाठी रविवार हा सर्वात शुभ दिवस मानला जातो, कारण या दिवशी सूर्याचा प्रभाव मजबूत असतो. रविवारी नवीन योजना सुरू करण्यात आणि मोठे निर्णय घेण्यात यश मिळेल. या दिवशी सूर्याचे ध्यान आणि पूजा केल्याने त्यांचा आत्मविश्वास वाढतो. कुटुंब आणि मित्रमैत्रिणींसोबत वेळ घालवल्यानेही त्यांना आनंद मिळतो. चौतीस. सिंह राशीच्या लोकांसाठी काही खास उपाय आहेत जे त्यांच्या जीवनात सकारात्मक बदल आणू शकतात आणि त्यांच्या समस्या सोडवू शकतात. तर मित्रांनो, मी तुम्हाला अकरा महत्त्वाचे उपाय सांगणार आहे. एक, सिंह राशीचा शासक ग्रह सूर्य आहे, त्यामुळे रोज सकाळी सूर्याला जल अर्पण करणे खूप फायदेशीर आहे. दोन, रविवारी विशेष पूजा करा आणि सूर्य गाय गायत्री मंत्राचा जप करा, यामुळे आत्मविश्वास वाढतो आणि ग्रहाशी संबंधित हा उपाय आहे. तीन, तांब्याचे ब्रेसलेट धारण केल्याने आरोग्य आणि ऊर्जा वाढते, मानसिक शांती आणि सकारात्मकता आणण्यास मदत होते. उजव्या हातात धारण करणे शुभ असते. चार, सकाळी लवकर उठून सूर्यदेवाला जल अर्पण करावे, यामुळे जीवनात सकारात्मक ऊर्जा येते. पाच, सूर्यदेवाला जल अर्पण करताना तांब्याचे भांडे वापरावे. भांड्यात पाण्यासोबत थोडे गंगाजल आणि कुंकू टाका आणि पाणी टाकताना सूर्याच्या नावाचा जप करा. सहा, रविवारी उपवास ठेवा किंवा दररोज सूर्यदेवाला अर्घ द्या. सात, मंगळवारी हनुमानाची पूजा करा. आठ, शुक्रवारी लक्ष्मीची पूजा करून खीर अर्पण करा. नऊ, शनीचा अशुभ प्रभाव टाळण्यासाठी शनिवारी संध्याकाळी छत्री दान करा. दहा, राहूच्या वाईट प्रभावापासून दूर राहण्यासाठी बुधवारी संध्याकाळी काळे तीळ मंदिरात दान करा. अकरा, जर तुम्ही तुमच्या कपाळावर चंदन किंवा हळदीचा टिळक लावला तर मित्रांनो, सिंह राशीच्या लोकांसाठी हा एक अतिशय खास आणि प्रभावी उपाय आहे जो तुमच्या आयुष्यात चमत्कार घडवू शकतो. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि त्यातून काही शिकायला मिळालं असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका. आणि हो, आपल्याकडे काही प्रश्न असतील किंवा सूचना असल्यास कृपया खाली कमेंटमध्ये विचारू शकता, कारण आपल्या प्रश्नांची उत्तरं देणे हे माझे प्राधान्य आहे. अशाच आणखी मनोरंजक आणि व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा दाबा, जेणेकरून तुमची कोणतीही अपडेट व्हिडिओ चुकणार नाही. भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत सूर्यासारखेच चमकत राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, हर हर महादेव, जय श्रीकृष्ण. धन्यवाद.